जगामध्ये काही लोक दिसायला इतके भोळे असतात, इतके भोळे असतात की आपण त्यांच्यावरती डोळे झाकून विश्वास ठेवतो आणि तेच लोक केसानं गळा कापतात. आणि असा अनुभव आपल्याला आला असेल, पण अशी व्यक्ती जर आपल्याच घरामध्ये असेल तर? नमस्कार, dsd मराठीमध्ये आज आपण चाललेलो आहोत दक्षिण कर्नाटक. त्या ठिकाणी हसन जिल्हा आहे, त्या ठिकाणचं बेलूर तालुका आहे आणि त्या ठिकाणचं केरळौर नावाचं गाव आहे. आता या गावामध्ये गजेंद्र नावाचा एक व्यक्ती राहत होता आणि त्याचं साधारण 40च्या आसपास त्याचं वय होतं. त्याच्या कुटुंबामध्ये त्याची पत्नी होती, तिचं वय साधारण 33च्या आसपासचं होतं आणि तिचं नाव होतं चैत्रा किंवा चैत्र आणि त्याच्याबरोबर त्याचे आईवडील होते. आता गजेंद्र आणि चैत्र या दोघांचं लग्न साधारण 10-12 वर्षापूर्वी झालेलं होतं आणि त्यानंतर त्यांना एक 8-9 वर्षाची दोन मुलं होती. सगळं काही सुरळीत सुरू होतं, पती पत्नीचा सुखाने संसार सुरू होता, भरलेलं कुटुंब होतं, सगळं काही ठीकठाक चालू होतं. आता हा जो राजा आहे तो राजा म्हणजे पोटापुरतं कमवत होता. त्यानंतर त्याच्यावरती या सगळ्यांचा संसार चाललेला होता, घरदार चाललेलं होतं, अशा पद्धतीनं हा परिवार होता. मात्र अशामध्येच त्याच्या शेजारी एक तरुण राहत होता, त्याचं नाव होतं शिव. आता हा जो शिव आहे तो आणि गजेंद्रची पत्नी चैत्र यांच्यामध्ये काही सतत बोलणं व्हायला लागलं. आता ही बाब त्या नवऱ्याला आवडत नव्हती की आपली बायको दुसऱ्या व्यक्तीच्या बरोबर ती बोलते आहे किंवा त्याच्याबरोबर जास्त जवळीक साधते आहे आणि त्यामुळे मग पती पत्नीने यांच्यामध्ये वाद होत होता किंवा नवरा बायकोमध्ये वाद होत होता आणि त्यामुळे नवरा बायकोमध्ये तर भांडणं झालीच, पण एक दिवस गजेंद्र आणि शिव या दोघांच्यामध्ये सुद्धा म्हणजे नवरा आणि तो शेजारचा मुलगा यांच्यामध्ये सुद्धा भांडण झालं आणि तो जो शिव आहे तो पोलिसांमध्ये गेला, बेलूर पोलिसांमध्ये, आणि तिथं त्यानं गजेंद्रच्या विरोधामध्ये तक्रार दाखल केली होती. आणि अशी अवस्था झाली की काही दिवस त्या गजेंद्रला जेलमध्ये जावं लागलेलं होतं. आता हे सगळं जे घडलं होतं ते साधारण वर्षभरापूर्वी घडलेलं होतं. आता त्याच्यानंतर पुन्हा त्या पतीपत्नीमध्ये समेट झाला, पुन्हा ते पतीपत्नी एकत्र म्हणजे तो वाद थोडासा मिटला. त्याच्यानंतर पुन्हा काही दिवसांनी त्या पतीपत्नीत वाद व्हायला लागले आणि या वादातून ती बायको माहेरी निघून गेली. माहेरी निघून गेल्यानंतर मग त्या पतीनं, माहेरच्यांनी, सासरच्यांनी सगळ्यांनी समजूत काढली की दोन मुलं आहेत, त्याच्यानंतर मग अशा पद्धतीने नाही केलं पाहिजे, अशा पद्धतीने नाही वागलं पाहिजे, तुमचा संसार आहे वगैरे वगैरे असं सांगून तिला सगळ्यांनी समजावून पुन्हा तिला माघारी आणण्यात आलं होतं आणि पुन्हा सगळं व्यवस्थित सुरू झालं होतं. आता या सगळ्यामध्ये त्या पतीला असं जाणवलं की त्याच्या बायकोच्या वागण्यामध्ये काही बदल होतोय. म्हणजे आता ती तासनतास कोणाशी तरी फोनवरती बोलते आहे, त्यानंतर घरच्यांपासून ती दूर जाते आहे, त्यानंतर पतीला वेळ देत नाही आहे किंवा घरच्यांकडे तिचं लक्ष नाही आहे आणि त्याच्यामुळे मग पुन्हा एकदा नवरा बायकोमध्ये वाद व्हायला लागले होते. आणि हा जो प्रकार आहे तो प्रकार जास्तच वाढलेला होता. आणि या सगळ्या काळामध्ये एक गोष्ट प्रकर्षानं जाणवत होती आणि ती म्हणजे त्या काळामध्ये त्यांच्या घरामधली सगळी माणसं आजारी पडत होती. म्हणजे त्यांची जी दोन मुलं होती ती मुलं, आई वडील आणि स्वतः गजेंद्र हा आजारी पडलेला होता. मग त्यांना पोटदुखी व्हायला लागली, उलट्या यायला लागल्या होत्या, अंगदुखी होत होती, सुस्ती येत होती, सतत झोप येत होती, थकवा जाणवत होता आणि एकदा जर झोपलं तर प्रचंड झोप येत होती. म्हणजे अशा पद्धतीनं प्रचंड त्रास व्हायला लागला होता. काय करावं ते सुचत नव्हतं, कोणाचं कशावरही लक्ष नव्हतं, कामावरती लक्ष नव्हतं आणि पूर्ण घरदारच आजारी पडलेलं होतं. आता ज्यावेळेस पती, मुलं, सासू सासरे वगैरे दवाखान्यामध्ये गेले त्यावेळेस त्यांना असं कळलं की बाबा तुमच्या जेवणामध्ये विषबाधा झालेली. आता विषबाधा झाली, कशी काय विषबाधा झाली असेल, आपण घरचंच अन्न खातो, बाहेरचं काही खाल्लेलं नाहीये. पण या अवस्थेमध्ये त्या नवऱ्याची, घरच्यांची तब्येत खालावत चाललेली होती आणि याच काळामध्ये ती जी पत्नी आहे चैत्र, हिनं पतीपासून वेगळं होण्याचा निर्णय घेतला. तिनं सांगितलं मी आता माहेरी चालले, मला म्हणजे त्या दोघांच्यात वाद झाला आणि ती निघाली माहेरी. आता बायकोच्या या वागणुकीमुळे त्या पतीला अगोदर तिच्यावर संशय होता की आम्ही सगळे आजारी पडलो, ही मात्र आजारी पडलेली नाही. आणि त्याच्यामुळे मग त्याचा संशय जो आहे, आता ती माहेरी जायचं म्हटलं, आता सगळे आजारी पडल्यानंतर कुठली स्त्री म्हणेल की तिची मुलं आजारी आहे, तिचा सासरा आजारी, सासू आजारी, नवरा आजारी, आणि ती म्हणते मला इथं राहायचंच नाही, मी चालले माहेरी. म्हणजे इथं काहीतरी गेम दिसते. आणि त्याच्यानंतर तिनं माहेरी जाण्यासाठी बॅग भरली आहे, म्हणजे स्वतःच्या लेकरांची पर्वा नाही, नवऱ्याची पर्वा नाही, संसाराची पर्वा नाही, आणि ती तिकडं निघालेली होती. बायकोनं बॅग वगैरे भरली आणि ती निघाली. आता निघाल्यावरती त्या पतीनं मग त्याला आता राग तर आलेलाच होता आणि त्यानं विचार केला की त्या बॅगेमध्ये तिचा काय मोबाईल असेल, त्या मोबाईलमध्ये काही कोणाशी काय कॉन्टॅक्ट करते, काय करते, म्हणून त्यानं ती बॅग हिसकावून घेतली आणि त्या बॅगेमध्ये तपासलं, मोबाईल होता आणि त्याचबरोबर ती काही संशयास्पद गोळ्यांची पाकिटं होती. आता ते बघितल्यानंतर हिला तर कुठला आजार नाही, हिला तर काही प्रॉब्लेम नाही, हिला तर काही अडचणी नाहीत, असं असताना सुद्धा मग ही गोळ्यांची पाकिटं हिच्या या पिशवीमध्ये, हिच्या बॅगेमध्ये कशी काय? आणि त्याच्यानंतर मग त्याच्या मनात शंका आली की अरे अशा पद्धतीचं काही आपण खाऊन तर प्रॉब्लेम नाही ना झाला. मग त्यानं त्या गोळ्या ज्या आहेत त्या डॉक्टरांना दाखवल्या. डॉक्टरांना दाखवल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की तुम्हाला जी लक्षणं दिसतात ती लक्षणं या गोळ्या खाल्ल्यामुळेच तुम्हाला ते होत आहे. याचा अर्थ त्या गोळ्या यांच्या खाण्यामध्ये होत्या, यांच्या जेवणामध्ये होत्या. जेवण कोण बनवत होतं तर ती चैत्रा बनवत होती आणि त्याच्यामुळे ती बायको जेवणामध्ये हे सगळं मिसळते हे याच्यातनं समोर आलेलं होतं. कारण म्हणजे जेवताना पण ती स्वतः वेगळं जेवण करायची, ह्यांना वेगळं जेवायला लावायची किंवा ह्यांच्याबरोबर ती जेवण करत नसायची किंवा हे जे खातात ते हे खात नसायचे, अशा पद्धतीचं होतं. त्यामुळे मग तो पती गेला पोलिसांमध्ये आणि मग पोलिसांकडे हे सगळी तक्रार त्यानं दाखल केली. पोलिसांनी या चैत्राला ताब्यामध्ये घेतलं आणि तिच्याकडून धक्कादायक माहिती समोर आली होती. पण बऱ्याच वेळा काय होतं की अशा ज्या वागणाऱ्या व्यक्ती आहेत ना, त्या व्यक्ती म्हणजे मी नाही त्यातली कडी लावा आतली, किंवा मी बाई संतीन आणि माझ्या मागं दोन तीन, किंवा देशी असो वा परदेशी आंबा खाते चोखून आणि गजेंद्र नावांचं राव घेते दोन तीन गडी राखून, अशा पद्धतीची ही व्यक्ती निघाली. म्हणजे भोळ्या चेहऱ्याच्या पाठीमागं किती भयंकर बाई होती हे याच्यातनं समोर आलेलं होतं. म्हणजे ही दिसायला अत्यंत शांत, अत्यंत भोळी, अत्यंत चांगली अशा पद्धतीची होती, पण दिसतं तसं नसतं. आणि त्याच्यामुळे ती चैत्रा जी आहे ती चैत्रा आणि तिच्या शेजारी राहणारा शिव. आता एक गाणं आहे बघा, शेजारीनबाई तुमचा TV माझ्या पोराला पाहू द्या, बाबूला आतमध्ये घ्या भले गोट्या बाहेर राहू द्या. म्हणजे अशा पद्धतीचे जे सामाजिक गाणं आहे तशा पद्धतीच्याच घटना या जीवनामध्ये घडत होत्या. म्हणजे ह्या दोघांचं नातं अशा पद्धतीचं होतं की तो शेजारी आणि ही या दोघांच्यामध्ये हे अनैतिक संबंध सुरू झाले होते. आणि ही चैत्रा जी आहे ती त्या शिवबरोबर ती फोनवरती सतत बोलायची, तासनतास त्याच्याबरोबर गप्पा मारायची, त्याला भेटायला जायची किंवा त्याला भेटायला बोलवायची, घरी कोणी नसलं की हे सगळं चालू असायचं. अशा पद्धतीनं हा सगळा प्रकार, हे सगळ्या गोष्टी चालू होत्या. आणि त्यावेळेस त्या बाईचं त्या मुलांवरती लक्ष नव्हतं, सासू सासऱ्यांवर लक्ष नव्हतं, संसारावर लक्ष नव्हतं आणि नवऱ्याला ह्या बायकोचं असं जे वागणं आहे त्याचा संताप येत होता. आणि या काळामध्ये उलटी स्थिती बघा, उलटा चोर कोतवाल को डाटे, म्हणजे त्या शिवनं याला धमकावलं होतं. आणि त्यानं म्हणजे आता ह्या दोघांच्यामध्ये म्हणजे तिचा प्रियकर आणि पती या दोघांच्यामध्ये भांडणं झाली आणि त्या प्रियकरानं त्या पतीच्या विरोधामध्ये तक्रार दाखल केली आणि त्याला जेलमध्ये पाठवलं होतं. पण काही दिवसात तो बाहेर आला आणि बाहेर आला तरी पण यांच्यामधले जे संबंध होते ते काही कमी झालेले नव्हते. आणि यांच्यामध्ये नंतर मग ह्या पद्धतीनं भांडणं झाली, नवरा बायकोची भांडणं झाली, नंतर ती परत माहेरी गेली, नंतर परत यांनी एकत्र माघारी आणलं. आणि हिचं प्रेमप्रकरण जे आहे, अफेअर जे आहे, ते अफेअर सगळ्यांना कळलेलं होतं, माहेरच्यांना सासरच्यांना सगळ्यांना कळलं होतं. तर त्यावेळेस हिनं सगळ्यांची माफी मागितली, मी असं करणार नाही, माझं चुकलं वगैरे वगैरे असं त्या पत्नीनं सांगितलं आणि ती पुन्हा आली. आता नवऱ्यालाही वाटलं, बाकीच्यांनाही वाटलं, अरे दोन मुलं आहेत, संसार आहे, नको काय म्हणजे असं तोडातोडी करायला नको. त्याच्यामुळे मग तिला परत घरी आणण्यात आलं, पुन्हा संसार सुरू झाला. पण ती सुधारली का? कुत्र्याचं शेपूट नळीत घातलं. पु ल देशपांडे सांगतात, कुत्र्याचं शेपूट जर नळीत घातलं तर नळी वाकडी होते पण शेपूट सरळ होत नाही. काही लोक अशीच असतात, ती सुधरू शकत नाही. ही सुद्धा सुधारली नाही. तिचं जे काही चालू होतं ते सगळं चालू होतं, ती सुद्धा चालू होती. पण आता तिनं गोड बोलून डोकं चालवायला सुरुवात केली, गेम करायला सुरुवात केली. आणि तिनं ठरवलं की आता हा सगळा परिवार म्हणजे तिचा नवरा, तिचं दोन्ही मुलं आणि तिचे सासू सासरे या सगळ्यांना मारून टाकायचं आणि नंतर आपण प्रियकराबरोबर ती मौजमजा करायची, त्याच्याबरोबर लग्न करायचं आणि नवऱ्याची संपत्ती वगैरे पण आपल्याला मिळेल. आणि अशा पद्धतीनं तिनं हा खतरनाक प्लॅन केला आणि कुणाच्या तरी ओळखीच्या माध्यमातून तिनं विषारी गोळ्या मिळवल्या आणि हळूहळू ती तिच्या परिवाराला, तिच्या घरच्यांना सगळ्यांना त्या पद्धतीनं जेवणामध्ये द्यायला लागली होती. आणि नंतर हळूहळू हे स्लो पॉयझन देत होती, देत होती, देत होती. आता अक्षरशः म्हणजे काही दिवस जर हे असंच चालू राहिलं असतं तर कदाचित आता यांच्या घरातल्या लोकांच्या मैती झाल्या असत्या, मृत्यू झाला असता.
पण सुदैवाने त्या पतीला याचा संशय येतो आणि पती ह्या सगळं तपासतो, चेक करतो आणि हा सगळा प्रकार उघडकीस येतो. आता नंतर या सगळ्या मंडळींना दवाखान्यामध्ये दाखल करण्यात आले, त्याच्यामुळे त्यांचे प्राण वाचलेत आणि प्रियकर शिव जो आहे त्याच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि त्याचासुद्धा शोध चालू झालेला आहे. आणि या सगळ्या प्रकरणाची आता पोलीस अजून चौकशी करतायत आणि आता प्रियकराचाही शोध, म्हणजे अशा पद्धतीनं त्याचा शोध चालू आहे आणि हिनं सगळं कबूल केलेलं आहे. आता या सगळ्या प्रकरणामधून आपल्याला धडा काय मिळतो? अफेअर ही चूक नाही, कारण चूक सुधारता येते. अफेअर हा गुन्हा आहे आणि चुकीला माफी असते, गुन्ह्याला शिक्षा असते. तर अशा लोकांना तुम्ही जर कितीही सांगितलं, म्हणजे मला सांगा, एखादी व्यक्ती चुकीचं पाऊल टाकते, त्या व्यक्तीला कळत नाही का की आपण चुकीच्या व्यक्तीबरोबर अफेअर करतो आहे, त्यामुळे आपला परिवार उद्ध्वस्त होऊ शकतो, आपले मुलंबाळं उद्ध्वस्त होऊ शकतात, आपली बदनामी होऊ शकते. म्हणजे जाणून बुजून अशा पद्धतीने गोष्टी केल्या जातात. तर अशा लोकांपासून दूर राहा, कारण या लोकांना संसाराचं, घरादाराचं काही देणं घेणं नाही, आपल्या परिवाराचं काही देणं घेणं नाही, ते फक्त त्यांच्या वासनेच्या आहारी गेलेले असतात आणि त्यामुळे निखारे किंवा विस्तव जे आहेत ते हातात घ्यायचे नसतात, त्यांना चुलीत घालायचं असतं. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय की अशा लोकांपासून दूर राहा, अशा लोकांपासून सावध राहा. बरं, आता याबद्दलचं तुमचं काय मत आहे ते सुद्धा तुम्ही जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.